अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
ही आंबोली, गेळे, चौकुळ इथं जे वनक्षेत्र लागलेलं आहे त्याच्या संदर्भात ती मीटिंग होती आणि ह्याला वन खात्याचे सचिव आणि सगळे उच्च अधिकारी उपस्थित होते. आणि त्या मीटिंगमध्ये दोन निर्णय झाले. एक म्हणजे गेळे आणि आंबोली इथलं वनक्षेत्र आहे त्याच्यामधला 35 सेक्शन हा काढण्याच्या संदर्भात सेक्शन 6 इंडियन फॉरेस्ट ॲक्टच्या सेक्शन 6 खाली प्रस्ताव हा शासनाला पाठवण्यात यावा. दुसरा निर्णय असा झाला की चौकुळच्या ग्रामस्थांच्या संदर्भात चौकुळची जसं आंबोलीचं आणि गेळेचं वाटप झालं तसं चौकुळच्या वाटपाच्या संदर्भात निर्णय हा आचारसंहितेच्या पूर्वी घेण्यात यावा. त्याच्यामध्ये चौकुळच्या लोकांची मागणी अशी होती की आम्हाला इंडिव्हिज्युअल नावाने वाटप करू नका, त्याच्याऐवजी एकाच सातबारावर सगळ्यांची नावं असून दे आणि आम्ही एक कमिटी तयार करतो आणि ही कमिटी जसं त्यांचं पूर्वी चालू होतं त्याप्रमाणे गाव चालू राहील असं त्यांचं म्हणणं होतं. आता या म्हणण्यामध्ये चूक काही नव्हतं आणि त्याच्यामुळे चौकुळमध्ये ग्रामसभा झाली आणि चौकुळच्या ग्रामसभेने 65 लोकांची कमिटी तयार करून ती जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिली आणि त्याच्याचबरोबर हा सुद्धा ठराव करून दिला कॉमन सातबाराचा. त्याच्यामुळे काय होईल की आता याच्यापुढे चौकुळची जमीन ही ग्रामस्थांच्या मालकीची होईल, ती कबुलातदार गावकराची संज्ञा न लागता जसं सावंतवाडी संस्थांमधल्या इतर गावांमध्ये कॉमन सातबारा आहे त्याप्रमाणे त्यांचासुद्धा सातबारा कॉमन राहील आणि तिथं एक कमिटी राहील. तर त्या कमिटीची नावंसुद्धा चौकुळवासियांनी सुचवलेली आहे. आता ह्याच्यामधली पहिली स्टेप आहे ती फॉरेस्टचे जे एंट्री झालेली आहे ती सेक्शन 35 प्रमाणे झालेली आहे. तर ही 35 सेक्शनची एंट्री कमी करणं हा पहिला भाग आहे आणि त्याच्यासाठी 6 सेक्शनची चौकशी करणं हा त्याच्यातला भाग आहे. तर 6 सेक्शनची चौकशी ही प्रांताधिकारी सावंतवाडी यांनी ताबडतोब पूर्ण करून ती संमतीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवली. हे पाठवत असताना वन खात्याचे रिमार्क्स हे सुद्धा त्याच्यावर घेण्यात आले. नाहीतर काय होतं की एकदा प्रकरण गेलं मुंबईला की वन खात्याच्या रिमार्क्ससाठी ते पुन्हा सिंधुदुर्गला येणार. त्याच्याऐवजी ही सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि 6 सेक्शनचे परिपूर्ण प्रस्ताव हे शासनाकडे दाखल झालेले आहेत. कालच हे प्रस्ताव हे डिव्हिजनल कमिशनरकडे दाखल झालेले आहेत आणि मी अशा सूचना दिलेल्या आहेत की ॲडव्हान्स कॉपी ही तुम्ही शासनाला म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटला, वन खात्याला आणि मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयाला फॉरवर्ड करा. त्याप्रमाणे उद्या याच्या कॉपीज तिन्ही ठिकाणी जातील. माझी अशी अपेक्षा आहे की येत्या 8 ते 15 दिवसामध्ये हा वन खात्याचा निर्णय हा पूर्ण होऊन जाईल. तो होत असताना चौकुळचा सुद्धा निर्णयाचा GR हा आचारसंहितेच्या पूर्वी व्हावा अशी माझी स्वतःची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे तो जो प्रस्ताव गेलेला आहे हा दोन इतर गावांच्या संदर्भात एक एक प्रस्ताव गेला आहे. तो कसा आहे की त्यांचा GR पूर्वी निघाल्यामुळे फक्त वन खात्याची एंट्री कमी करायची, वन खात्याची 35 सेक्शनच्या, वनसदृश्य जमीनची नाही, 35 सेक्शनची एंट्री कमी करायची आणि मग त्याचं वाटप हे ग्रामस्थांना करता येईल. त्याच्यामुळे हे जर ताबडतोब निर्णय झाला तर गेळ्याच्या जमिनीचं सुद्धा वाटप करता येईल आणि गेळ्याच्या जमिनीच्या संदर्भात त्यांची घाई असल्यामुळे आम्ही त्यांचे रिझर्वेशन वगैरे फायनल करून आम्ही पूर्ण प्रस्ताव आमचा रेडी झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आतासुद्धा त्यांनी मागणी केली तर त्यांना जी कबुलायतदार गावकर म्हणजे सरकारची जी जमीन आहे ती लगेच वाटप करता येईल, परंतु त्याच्याचबरोबर वन खात्याची किती किती जमीन करायची त्याचेसुद्धा प्लॉट केलेले आहेत. त्यांना दुसरं एक केलेलं आहे की ही दोन्ही गावं ही पर्यटनाची गावं आहेत, तिन्ही गावं पर्यटनाची गावं आहेत, त्याच्यामुळे पर्यटन क्षेत्राचा लाभ हा प्रत्येक नागरिकाला झाला पाहिजे ही भूमिका आम्ही ठेवलेली आहे. आणि त्या दृष्टीने ज्या ठिकाणी पर्यटनाचा झोन क्रिएट केलेला आहे त्या ठिकाणी गेळ्यातल्या प्रत्येक कुटुंबाला ती जागा सेपरेटली दिली जाईल, जेणेकरून भविष्यामध्ये ते आपली छोटी छोटी हॉटेल्स तिथं तयार करू शकतील किंवा निवास न्याहारी योजना राबवू शकतील आणि सगळ्यांच्या निवास न्याहारी योजना या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या असतील याची आम्ही खात्री करू आणि प्रत्येकाच्या घरामध्ये समृद्धी येईल. त्याच्या व्यतिरिक्त जी जमीन राहिलेली आहे ती जमीन त्यांना इक्वल प्रपोर्शनमध्ये कबुलातदार गावकर सदरातली जमीन आहे त्याचे इक्वल भाग करण्यात आलेले आहेत त्यांच्याच सजेशनप्रमाणे, आणि जी वन खात्याची जमीन वनला ज्याच्यावर एंट्री झालेली होती त्याचेसुद्धा इक्वल पार्ट करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची जी मागणी होती ही मागणी पूर्ण झालेली आहे. फक्त वन खात्याची जमिनीवर त्यांना वनसदृश्य जमीन ही एंट्री राहत असल्यामुळे वनसदृश्य कामं करता येतील, शेती करता येतील, झाडं लावता येतील, पण त्याच्यामध्ये घरं बांधता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की गेळ्याच्या जमिनीला टाऊन प्लॅनिंगमध्ये फॉरेस्ट हा वापर दाखवलेला होता, त्याच्यामुळे दुसरा प्रस्ताव आजच्या मीटिंगमध्ये आम्ही असं केलेलं आहे की नगरविकासकडे असलेला फॉरेस्ट हा वापर हा कमी करावा आणि त्याच्यामध्ये पर्यटन, शेती हे वापर इन्क्लूड करावे.
हे आम्ही आजच्या ठराव घेऊन तो आम्ही शासनाकडे पाठवणार आहे, कारण हे केल्याशिवाय त्यांना त्याच्यामध्ये घरं बांधता येणार नाही शासनाची ही परवानगी मिळाल्याशिवाय, कारण तो झोन चेंज करायला लागेल, तो झोन चेंज करायचा प्रस्ताव आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी दऱ्या आहेत त्या दऱ्यांच्या ठिकाणी 15 मीटरचे हे ठेवायला लागतं, कारण आता सुद्धा बघितलं तर बराचसा जो आता त्यांनी वाटपामध्ये दाखवलेला होता ती जागा 25 मीटर, सॉरी, त्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंगला जास्त माहिती आहे मला, हे का 25 मीटर आहे तर ऑलरेडी तुम्ही बघितलं की तिथले डोंगर ढासायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळे जो वाटपामध्ये आमच्याकडे प्रस्ताव आला ग्रामस्थांकडून ती जमीन प्रत्यक्षामध्ये अस्तित्वातच नाही आहे, ती पडून त्या ठिकाणी आता दरी निर्माण झालेली आहे. तर जिथं दरी नाही तीच जमीन वाटता येईल, नाही तर आम्ही कागदावर वाटप करू परंतु प्रत्यक्षात तिथं जमीन नाही अशी जर परिस्थिती ग्रामस्थांच्या लक्षात आली तर ते नाराज होणार किंवा ते त्यांच्यावर कायमस्वरूपी अन्याय होणार. आणि त्याच्यामुळे याचं पुन्हा उद्या सकाळी दरी नेमकी कुठेपर्यंत जमीन कोसळलेली आहे त्याचा सर्वे करून तो प्लान आम्ही मंजूर केलेला आहे. उद्या आम्ही ह्या प्लानला आजच मंजुरी दिलेली आहे, त्याच्यामुळे उद्यापासून आम्ही त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया उद्याच्या नंतर त्यांना वनाची जमीन म्हणजे हे 35 सेक्शनची एंट्री काढल्यानंतर आणि तोपर्यंत याची जमीनसुद्धा देता येईल. त्यांनी जर मागणी लगेच केली तर लगेच त्यांना जी कबुलतदार जमीन आहे ती लगेच देता येईल आणि वन खात्याचं एखाद्या आठवड्यामध्ये, आणि त्यांनी जर एक 8-10 दिवस थांबले तर दोन्ही जमिनी एका वेळेला वाटता येतील. याच्यामध्ये परिपूर्ण असा प्रस्ताव तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना ज्या पर्यटनाच्या जमिनी दिलेल्या आहेत तिथे जॉगिंग ट्रॅक, सायकलिंग ट्रॅक, त्याच्यासमोर व्हॅली, हे सगळं बघून जमिनी दिलेल्या आहेत. आयुष्यामध्ये त्यांच्या एवढे पैसे कोणीही दुसऱ्या गावामध्ये कमवू शकणार नाही. एवढं चांगलं नियोजन करून त्यांना त्याच्या परमिशन, त्याचे रस्ते सगळे करून दिले जातील, जेणेकरून गावातले लोक सुखी होतील. त्यांनी ज्या मागण्या केलेल्या होत्या तिथं गायींचं चांगल्यापैकी दुधाचं उत्पन्न आहे, दुधासाठी काही रिझर्वेशन ठेवा, काही गावठाणाच्या विस्तारासाठी ठेवा. त्यांनी जी जी रिझर्वेशन मागितलेली आहे त्याच्यामधली जी आवश्यक रिझर्वेशन आहे ती सगळी ठेवलेली आहे. फक्त त्यांनी जो प्रस्ताव दिला होता त्याच्यामध्ये रस्ते वजा केलेले नव्हते. त्यानंतर हे जे आपल्याला सांगितलं की ह्याचे झोन्स असतात, नो डेव्हलपमेंट झोन, हे वजा केलेले नसते, ते कंपल्सरी असतात. नदीच्या काठावर 15 मीटर आहे ना, नदीच्या काठावर 15 मीटरचा आहे नो डेव्हलपमेंट झोन, आणि दरीच्या ह्याच्यावर 25 मीटर आहे. तो 25 मीटर काय आहे, उद्या ॲक्सिडेंट होऊ शकतो, एखाद्या दरीचं हे कोसळला आणि तिथंच घर असेल तर तिथं अपघात होऊ शकतो. म्हणून ती प्रिकॉशन आम्हाला घ्यायला लागते, सरकार म्हणून घ्यायला लागते, कारण आम्ही सरकारचे प्रतिनिधी आहोत, त्याच्यामुळे ती हे घ्यायला लागते.
गेळं हे ज्या आंतरराष्ट्रीय कीर्तीचं पुढच्या काळामध्ये पर्यटन स्थळ ठरेल, एवढं अशा पद्धतीने सगळं प्लॅनिंग त्यांना करून दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये ही जबाबदारी त्यांची राहील की एकदा आम्ही जमीन दिल्यानंतर त्यांना जे जे सहकार्य लागेल सगळं सहकार्य दिलं जाईल. आणि अनेक वेळेला लोक गैरसमज करून देत असतात. काही वेळेला मी जुन्या क्लिप्ससुद्धा बघितलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये माझं नाव घालून माझ्यामुळे हे राहिलं असंही सांगणारी लोकं होती. त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आंबोली आणि चौकुळ, आंबोली आणि गेळे दोन्ही लोकांनी मागणी केलेली होती की आमचा फॉरेस्टचा प्रश्न सुटल्याशिवाय आमच्या जमिनीचं वाटप करू नये. त्याच्यामुळे मी सुद्धा 1.5 वर्ष जवळजवळ मिटिंगसुद्धा लावली नव्हती. मिटिंग का लावली तर गेळेमध्ये आंदोलन सुरू झालं, मग ही जमीन त्यांना लवकर वाटून पाहिजे म्हणून त्यांनी जमीन मोजायची मागणी केली. या सर्व पार्श्वभूमीवर गेळ्याच्या संदर्भातला निर्णय हा मी घेतलेला आहे. हा निर्णय घेतल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3 कॅटेगरीमध्ये जमिनीचं वाटप होईल आणि जी जमीन बफर झोनमध्ये आहे ही महाराष्ट्र शासनाच्या जरी ताब्यात, बफर झोनची जमीन नेहमी महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात असते, परंतु यामध्ये सुद्धा वृक्ष लागवड करावी आणि त्याच्यामधून येणारं उत्पन्न हे सुद्धा स्थानिक लोकांना वाटून द्यावं असं त्याच्यामध्ये व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून जमिनीचा इंच इंच भागाची वापर हा लोकांच्या हितासाठी करता येईल. आंबोलीच्या संदर्भात असं आहे की आंबोलीचा सुद्धा प्रस्ताव हा काल गेलेला आहे. त्याच्यामुळे आज त्यांची मीटिंग ही आंबोलीची रिझर्वेशन ठरवण्यासाठी घेतलेली नाही आहे. आंबोलीच्या संदर्भात आंबोलीच्या सरपंचांनी अशी मागणी केलेली आहे की त्यांच्याकडे जे कबुलात गावकर किंवा गावातले प्रमुख ग्रामस्थ आहेत त्यांनासुद्धा या मीटिंगला बोलवावं, तर ती मागणी मी मान्य केलेली आहे. जसं चौकुळच्या लोकांनी 65 लोकांची यादी काढून दिलेली आहे तशी तुम्ही आंबोलीतल्या लोकांची यादी काढून द्या, त्यांना मीटिंगला बोलवण्यात येईल आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हे निर्णय घेण्यात येईल. आज तर आपण कबुलातदार गावकर किंवा वनजमितीचं कुठलंही वाटप या आंबोलीच्या संदर्भात आम्ही फायनल केलेलं नाही आहे, कारण आंबोलीची केस वेगळी आहे, तिथं वहिवाटी आहेत लोकांच्या आणि त्याच्यामुळे त्यांना विश्वासात घेऊनच अंतर्गत रस्ते आरक्षण निश्चित केली जातील. आज कुठलंही आरक्षण निश्चित केलेलं नाही आहे. आम्ही एक मागणी सरकारकडे करणार आहोत की जे आम्ही पर्यटन क्षेत्रासाठी म्हणून जमीन राखीव ठेवलेली होती मेननची, म्हणजे मेनन कंपनीकडून आता परत महाराष्ट्र शासनाला मिळालेली, याच्यामध्ये सुद्धा जसं आम्ही गेळ्याला स्कीम राबवली नागरिकांसाठी, तसे आम्ही एकंदर 670च्या आसपास आंबोलीतली कुटुंब आहेत त्यांना 670 प्लॉट हे मेननच्या जमिनीमध्ये करून देण्यात येतील, ज्या ठिकाणी पर्यटन क्षेत्र म्हणून ती जमीन विकसित होते. त्याच्यामुळे आंबोलीतल्या लोकांना सुद्धा पुढच्या काळामध्ये पर्यटनाचा खरा लाभ हा पुढच्या काळामध्ये होऊ शकतील. स्वतःच्या मालकीच्या छोट्या छोट्या निवास न्याहारीच्या योजना या त्या ठिकाणी ते डेव्हलप करू शकतील. त्या दृष्टीने रस्ते, इतर सगळ्या फॅसिलिटीज या शासनाकडून करून दिल्या जातील. गोल्फ कोर्स, मुंबई युनिव्हर्सिटी आणि ग्रामपंचायतीसाठी वेगवेगळ्या सुविधा या सगळ्या डेव्हलप करत असताना त्या ठिकाणी लोकांचं सुद्धा त्याच्यामध्ये हिस्सा राहिला पाहिजे, ही भावना त्याच्यामागे आहे. आणि त्याच्यामुळे हा प्रस्तावसुद्धा लवकरात लवकर मी शासनाकडून मंजूर करून घेईन, कारण सध्या त्यांना त्या जमिनीच्या वाटपाचा निर्णय झालेला नाही. फक्त कबुलायतदार गावकर जमिनीचा निर्णय झालेला होता. त्याच्या व्यतिरिक्त ही जमीन ही आंबोलीवासियांना देण्याचा निर्णय म्हणजे प्रस्ताव हा आम्ही आजच्या मीटिंगमध्ये केलेला आहे आणि हा प्रस्ताव लवकरच शासनाकडे पाठवण्यात येईल. आणि आचारसंहितेच्या पूर्वी हा सुद्धा प्रस्ताव मंजूर करून घेतला तर आचारसंहिता सुरू असली तरी पण आंबोलीची आणि गेळ्याची जमीन वाटण्याला कुठलाही अडचण येणार नाही, कारण ही पूर्वी झालेला निर्णय आहे आणि त्याच्यामुळे ती प्रक्रिया अखंडपणे चालू राहील.
कबुलातदार गावकर प्रश्न सुटला आणि मार्गी लागला असं म्हणायला हरकत नाही का या निमित्ताने?
नाही बघा, कबुलायतदार गावकर प्रश्न सुटला असं त्यावेळेला म्हणता येईल ज्यावेळेला वन खात्याची जमीन ही त्याच्यावरची 35 सेक्शनची एंट्री कमी होईल, कारण त्याच्यामागे त्यांचा भावना आहे. वाटपाचा निर्णय शासनाने घेतला, परंतु वनजमिनी सकट वाटप झालं पाहिजे ही जी लोकांची भावना आहे त्याच्यामध्ये मी लोकांच्या बरोबर आहे. आणि त्याच्यामुळेच कालच आम्ही ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. सेक्शन 6ची प्रस्ताव शासनामध्ये गेला. आता माझं पुढचं काम असं आहे की हा प्रस्ताव मंजूर करून घेणं. मुंबईला गेल्याबरोबर मी याच्या मागे लागेन, हा प्रस्ताव मंजूर करून घेईन. दुसरं, गेळ्याच्या संदर्भात गेळ्याला कुठलंही बांधकाम करता येणार नाही, कारण तो फॉरेस्ट झोनमध्ये गेलेला आहे, म्हणजे प्लॅनिंगमध्ये फॉरेस्ट झोनमध्ये गेलेला आहे, तर तो सुद्धा मला त्याच्यातून काढून घ्यायला लागेल नगरविकास खात्याकडून. तो प्रस्तावसुद्धा आज आम्ही मंजूर केलेला आहे आणि तो प्रस्तावसुद्धा आमचा उद्याच्या उद्या नगरविकास खात्याकडे जाईल. आणि त्याच्यामध्ये फारसं अडचण येणार नाही असं मला वाटतं, कारण झोनिंग बदलण्याचे अधिकार हे राज्य शासनाचे आहेत आणि त्याच्यामुळे ते राज्य शासन त्याचा वापर करू शकतं आणि हे झोनिंग बदलू शकतं. अर्थात थोडासा आम्हाला फॉलोअप करायला लागेल. आमचे इथले टाउन प्लॅनिंग ऑफिसर आहेत, त्यांना जाऊन ही व्यवस्थित समजावून सांगायला लागेल की कशा तऱ्हेने हे आवश्यक आहे आणि मग ते होऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये मोठी जमीन ही ऑलरेडी खाजगी वन आहे, म्हणजे वन आहे, ॲक्च्युअल वन आहे, ते तिथं असल्यामुळे गेळ्याची जी ग्रीनरी आहे ती कायम राहील. आणि वन जरी आम्ही जमीन वाटत असलो पुढच्या काळामध्ये तरी त्याच्यामध्ये कुठलंही बांधकाम करता येणार नाही, त्याच्यामध्ये फक्त शेती किंवा झाडं लावता येतील.
गेळ्याच्या संदर्भात तिथल्या लोकांची जी भूमिका आहे
गेळ्याच्या संदर्भातली काय आहे की त्यांना कोणीतरी गैरसमज करून दिलेला आहे. गेळ्याची लोकं ज्यावेळेला मला भेटेल, कारण मी अजून काही गेळ्याला गेलेलो नाही आहे, त्यावेळेला त्यांना हे समजून सांगायला लागेल. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून मी त्यांना हे समजावून सांगतो की तुम्हाला कोणीतरी चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक तर तुमच्या गावावर पूर्णपणे फॉरेस्ट झोन लागलेला आहे, ही सुद्धा तुम्हाला माहिती नव्हती, बरोबर? मग वाटप कसं काय करून दिलं?
दुसरी गोष्ट अशी आहे की वनजमिनीचं वाटप वनची एंट्री कमी केल्याशिवाय होत नाही हे माहिती असताना सुद्धा या वाटपाबद्दल आग्रह केला गेला. आणि दुसरं असं आहे की जे प्लॉटिंग केलेलं होतं त्याच्यामध्ये इक्वॅलिटी नव्हती, प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका नव्हती. प्रत्येकाला न्याय द्यायचा असेल तर ज्याला पर्यटनाचा स्कोप आहे त्या जमिनीचा सुद्धा ठराविक हिस्सा त्यांना मिळाला पाहिजे आणि शेती करायच्या जमिनीचा सुद्धा ठराविक हिस्सा त्यांना मिळाला पाहिजे, तरच गावाला न्याय मिळू शकेल. प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे. शेवटी मला कोणी बोललं, कोणी हे केल्यामुळे एखादा मनुष्य कोण यांना बोलला तर मला अजिबात राग नाही त्याच्यामध्ये. ही सगळी आमची लोक आहेत. ज्यावेळेला प्रत्यक्षात हा चमत्कार घडेल त्याला त्यांना कळणार की आमच्या आयुष्याचं कल्याण झालेलं आहे. हे कल्याण करणारा GR काढणारा मीच आहे. GR नसतं तर वाटप कोणी केलं असतं का? कोणीतरी मनुष्य येऊन सांगतो, आंदोलन करतो, वाटप करा. गव्हर्नमेंटचा GRच नाही तर वाटप कसं झालं असतं? त्याच्यामुळे हा विश्वास ठेवला पाहिजे की ज्या माणसाने GR करून आणला त्याला तुम्हीच सांगितलेलं होतं की वन खात्याची एंट्री कमी झाल्याशिवाय एक बाबा आता ही प्रोसेस चालू होती. माझ्याबरोबर इथं DFO आहेत, ते तुम्हाला सांगू शकतील. मागच्या वेळेला ज्यावेळेला आमची वन मंत्र्यांच्या बरोबर आणि वन सचिवांच्या बरोबर मीटिंग झाली त्यावेळेला त्यांनी आम्हाला 22 सेक्शनची एन्क्वायरी करायला सांगितली होती आणि 22 सेक्शनची एन्क्वायरी खूप मोठी प्रोसिजर आहे, त्याला आणि वर्ष दीड वर्ष त्याच्यामध्ये गेलं असतं. परंतु आताचा निर्णय जो आहे 6 सेक्शनची चौकशी करायचा, त्याच्यामुळे शासनाचाच अधिकार आहे तो, शासन ते काढू शकते फॉरेस्टची एंट्री आणि मग त्याच्यावर वनसदृश्यही राहणार ज्या ज्या जमिनीवर वनसदृश्य आहे, पण वनसदृश्य जमीन वाटता येते.
नाही, पण तुम्ही ह्या भागाचे आमदार आहात, मग तुम्ही त्या लोकांशी एवढा मोठा हा
त्या
मी
प्रश्न चिघळत चाललाय, तुम्ही त्या लोकांशी बोलत
चिघळत नाही बघा, त्यांनी कधीही यावं किंवा त्यांनी मला सांगावं अमुक दिवशी गिळायला या, माझी यायची तयारी आहे ना.
बोटखत नकाशे वगैरे गेळाच्या बाबतीत करायला शासकीय यंत्रणेने सगळी तयार हेच केलेली आहे ना, सहकार्य केलेलं आहे.
कुठलं
बोटखत आहे, नकाशे झालेले आहेत त्यांचे
एक गोष्ट अशी आहे की ते नकाशे हे टाउन नाही ते टाउन प्लॅनिंग
भूमी अभिलेखकडचे.
नाही, 24 वर्षात झालं नाही ते एका दिवसात सरकारी
एक
भूमी अभिलेखचे नकाशे बोटखत सातबारा सुद्धा झाले होते, सातबारा झाले होते, फक्त वाटप व्हायचे राहिले.
अधिकाऱ्यांनी रातोरात सगळ्या फायली रातोरात सगळ्या फायली फिरवल्या आणि वोट खत वगैरे सगळं काय असेल ते त्यांचं शेवटची स्टेप त्यांना सातबारा पण त्यांच्या हातात देण्याची एवढी स्टेप करून
नाही नाही हे काय माहिती आहे, हे सगळं बेकायदेशीर होतं.
हो, पण भाई तुम्ही बेकायदेशीर म्हणता, पण इथे
हे बघा माझं ऐका ना तुम्ही, हे बघा तुम्ही ते प्लॉट बघा, दरी असलेल्या ठिकाणी सुद्धा प्लॉट आहे, शेतीच्या जमिनी म्हणजे वनाच्या जमिनीमध्ये सुद्धा प्लॉट आहे.
मग हे काय यंत्रणा मग
हे अलाउड होतं का शासनामध्ये?
त्या भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांना कळत नव्हतं का नकाशे
तिथल्या अधिकाऱ्यांनी केलं कसं काय भाई?
भूमिलेखाच्या अधिकाऱ्यांना हे बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चुकीची गोष्ट असेल शेवटी कमिटीकडे कुठल्या येणार, माझ्या कमिटीकडे येणार. तुम्ही जर चुकीचं करून घेतलं तर लोक काय म्हणणार, आम्ही केलेलं होतं आणि तुम्ही मोडता घातला असं म्हणण्याची शक्यता असते. म्हणून सुद्धा कोणीतरी मुद्दाम त्याचा गैरसमज करून घेतला असेल, मुद्दाम जाऊन जबरदस्तीने त्या ठिकाणी मोजणी करून घेतली असेल. आता ह्या ठिकाणी त्याच्यावर पोलीस केस होऊ शकली असती, परंतु मी कोणाला पोलीस केस करायला सांगितली नाही. अशी जबरदस्ती शासनामध्ये करता येत नाही. हे याप्रमाणे वाटप कधीही होत नाही. याचं कारण काय आहे की त्याला योग्य त्या रस्ते ठेवायला लागतात. हा शासनाचा नियम आहे ना. शासनाचा नियम हा कोणी अगदी गाव एकत्र आलं तरी शासनाचा नियम मोडू शकत नाही. उद्या त्यांना त्याच्यावर घरं नाही बांधता येणार, त्यांना कुठली परवानगी नाही मिळणार, त्यांना त्यांनी असं सांगितलं नाही की तुमच्या याच्यावर वन हे तिथला यूज वन असा आहे, हे कोणाला माहिती आहे का? तुम्हाला सुद्धा माहिती नसणार की त्याच्यावर जो आपला डेव्हलपमेंट प्लान आहे त्याच्यामध्ये वन वापर काय ह्या जमिनीचा वन, मग काय उपयोग आहे त्या प्लॉटचा? काही उपयोग नाही ना. वन हा जो वापर आहे हा काढून घेतला पाहिजे. मग तुम्ही सांगता त्याप्रमाणे जबरदस्तीने काहीतरी एखाद्या व्यक्तीने करून घेतलं तर लोकांचं नुकसानच झालं असतं. आज आम्ही टाउन प्लॅनिंगचा हा वापर जो वन हा जो लागलेला आहे फक्त गेळ्यापुरता लागलेला होता, यूज काय वन, जसं तुम्ही बघितलं कमर्शियल यूज असतो, रेसिडेन्शियल यूज असतो, तसं वन नावाचा यूज असतो. तो वनचा पूर्ण गेळ्याची जमीन ही वन ह्या यूजखाली गेली होती. कारण का गेली? तिथं मोठ्या प्रमाणात वन आहे म्हणून तशी ती 99% किंवा 95% BJPच्या पदाधिकाऱ्यांशी माझे अतिशय जिव्हाळ्याचे घरगुती संबंध आहेत आणि त्याच्यामुळे मी ज्याला कामं मंजूर करतो त्यांचीसुद्धा सगळी कामं मंजूर करतो. त्याच्यामुळे 5% लोक तर कुठेतरी असणारच ज्यांना व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा असणार, त्यांनी काहीतरी बोलले म्हणून मी पक्षाला दोष देण्यामध्ये काही अर्थ नसतो. हे माझे जिव्हाळ्याचे संबंध पूर्वीपासून चालत आले, पुढे सुद्धा चालत राहणार आणि त्याच्यामुळे मी त्याच्याकडे राजकारण म्हणून बघत नाही. आम्ही सहकारी म्हणून एकत्र काम केलेलं आहे आणि आम्ही एकत्र काम करत राहू.
एक सगळ्याच्या प्रकरणात.
बॅनर लागले, त्या बॅनरमध्ये नारायण राणे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.